धन्यवाद सर. विदर्भ गौरव प्रतिष्ठान आणि करुणासागर बहुउद्देशीय संस्था नागपूरद्वारा आयोजित आदरणीय गिरीशभाऊ गांधी सर यांच्या 77व्या जन्मदिवसानिमित्त काव्योत्सवात भाऊ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. त्याबद्दल आयोजकांचे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच प्रमुख तसेच मंजुषा सावरकर मॅडम आणि नीलकांत फुलसुंगे सर यांच्या उपस्थितीत आपण हा आज कार्यक्रम सादर करत आहोत. आणि माझ्यासमोर असलेले सर्व माझे कविमित्र, माझ्या कवितेचे शीर्षक आहे पाने वहीची. गेय रूपात म्हणण्याचा प्रयत्न करतोय. किती लिहाव्या कवितानी, किती भरावी पाने वहीची, किती लिहाव्या कवितानी, किती भरावी पाने वहीची, अर्थहीन शब्दांची भरती, अर्थहीन शब्दांची भरती, कमी करावी पाने वहीची, कमी करावी पाने वहीची, किती लिहाव्या कवितानी, किती भरावी पाने वहीची, अर्थहीन शब्दांची भरती, कमी करावी पाने वहीची, कमी करावी पाने वहीची. कपोल कल्पित लिहिता लिहिता, कपोल कल्पित लिहिता लिहिता, किती रुचावी पाने वहीची, अधांतरीचे शब्द उमटता, अधांतरीचे शब्द उमटता, किती सुचावी पाने वहीची, किती सुचावी पाने वहीची, नकोत निव्वळ शब्द वल्गना, नकोत निव्वळ शब्द वल्गना, जगी जगावी पाने वहीची, शब्दार्थानी कळ्या फुलाच्या, शब्दार्थानी फुलाच्या फुलून यावी पाने वहीची, फुलून यावी पाने वहीची, युगा युगाच्या अंधाराची, युगा युगाच्या अंधाराची, जाळत जावी पाने वहीची, संविधानताई ते रुजावी, संविधानताई ते रुजावी, मूल्य जपावी पाने वहीची, मूल्य जपावी पाने वहीची, मूल्य जपावी पाने वहीची. जय भीम, जय भारत.